एक म्हणजे असा अतिरेकी हो- हल्ला नागरिकांच्यावर, निष्पाप लोकांच्यावर करणं हीच फार मोठी घटना आहे. आणि अतिरेकी तिथं आले, गोळीबार केला आणि निघून गेले, प्रत्युत्तर देखील तिथं आपल्याला देता आलं नाही. म्हणजे तीनशे किलोमीटर अतिरेकी काश्मीरला सरहद्द ओलांडून पहलगामपर्यंत पोहोचले, ही एक फार चिंतेची आणि गंभीर बाब आहे. आणि तीनशे तीनशे किलोमीटर आत आणि आज ते सापडत नाहीत, हा दुसरा गंभीर गंभीर मुद्दा आहे. पण भारतावर हा हल्ला झालेला आहे आणि निष्पाप लोकांच्यावर हल्ला करून पाकिस्तानी अतिरेक्यांनी जो पळपुटेपणा, घाबरटपणा दाखवला आहे, त्यांनी त्यांना हल्ला आजपर्यंत करायचा ते काही प्रमाणामध्ये आर्मीवर करायचे, पण आता पहिल्यांदा असा नागरिकांच्यावर हल्ला झाला आहे, टुरिस्टवर हल्ला झाला आहे. आणि तो हल्ला करत असताना त्यांनी जो निर्दयीपणा दाखवलेला आहे त्याच्यासाठी पाकिस्तानला आपल्याला धडा शिकवावाच लागेल. कसा शिकवायचा हे मोदींनी निर्णय करावा. देशातली सगळी जनता, सर्व पक्ष हे त्यांना पाठिंबा देऊन त्यांच्या मागे ठामपणाने आहेत. या हल्ल्याचं ऑडिट, हल्ल्यात कसा झाला, काय झाला हे नंतर त्याच्यावर चर्चा होईल. पण आज देश एकसंघ राहून सरकारच्या बरोबर आपण आहोत हे सांगण्याचं काम विरोधी पक्ष करतात. आता मोदी साहेबांनी ठरवायचं आहे की पाकिस्तानला धडा कसा शिकवायचा. एखादा छोटासा सर्जिकल स्ट्राईक हा अपेक्षित नाही आहे. आता अशी जर एवढं धाडस जर अतिरेक्यांचं होत असेल तर अतिरेकी पाकिस्तान ऑक्युपाईड काश्मीरमध्ये जास्त आहेत असं मी ऐकलेलं आहे, मला काही तपशिलात माहिती नाही आहे. पाकिस्तान ऑक्युपाईड काश्मीर हे घेण्याचं भारताचं अनेक वर्षाचं स्वप्न आहे. त्यासाठी मोदी साहेब काही प्रयत्न करतायत का, किंवा त्यासाठी आपला त्यांच्यावर अटॅक होऊ शकतो का, या बाबतीत आता मी काही इंटरनॅशनल रिलेशन्सचा काही तज्ज्ञ नाही आहे, पण एक सामान्य नागरिक म्हणून मला असं वाटतं की पाकिस्तानला आता धडा शिकवला पाहिजे आणि तो धडा शिकवण्यासाठी सगळा भारत सरकारच्या बरोबर आहे.